नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी बनवलेली आज कोथिंबीर वडी. आता कोथिंबीर जरा स्वस्त झाली, आता स्वस्त झाली म्हटल्यानंतर फायदा तर घेतलाच पाहिजे. तर मस्तपैकी आता पावसाळा आहे, मस्त पाऊस येतोय म्हटल्यानंतर कुरकुरीत तर खायला आवडतंच. मग अशी झटपट कोथिंबीर वडी तुम्ही बनवली का हो? मी तर बनवली बाबा. आता तुम्हाला याची रेसिपी पण मी दाखवणार आहे. तर चला मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता कोथिंबीर वडी बनवायचे खूप सारे प्रकार असतील, पद्धती असतील, तर पण मी माझी एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. तर चला मग पटकन सुरू करूयात. इथे मी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे, निसून घेतली बरं का. आता स्वच्छ धुण्याला चिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अशी मोठी मोठी चिरलेली आहे, ती एका भांड्यामध्ये टाकून घ्यायची. तर सगळी मी कोथिंबीर टाकून घेते या भांड्यामध्ये. त्यानंतर इथे मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडासा अद्रकचा तुकडा, थोडेसे जिरे आणि ठोम्याने कुटून घेतले. थोडं दरदरच कुटायचं, जास्त बारीक नाही करायचं, ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर हातावरती मी थोडासा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावरती चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे आणि पळीभर तेल टाकायचं आहे, म्हणजे एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की त्यामध्ये थोडं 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 पाणी ओतून आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी थोडंसं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं. तर बघू शकता असं मी मळून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला चिटकणार नाही. तर चांगलं तेल लावून घेतलं की याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन उंडे करून तास आकार द्यायचा आहे. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एक साईडला मी गॅसवरती पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्याला चांगली उकळी फुटू द्यायची, तोपर्यंत इथे आम्ही तीळ लावून घेते. आता मी चांगले जास्तीचे तीळ लावून घेते, कारण तिळामुळे चांगली चव लागते. तर बघू शकता मी तीळ लावून घेतलेले आहेत आणि आपले पाणी पण जे ठेवलं होतं त्याला उकळी फुटलेली आहे. त्यावरती चाळण ठेवायची आणि चाळणीवरती आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे अशा प्रकारे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. तर पंधरा किंवा जास्त वीस मिनटं पण लागू शकतात बरं का. तर बघू शकता बाहेर असं मस्त वातावरण आहे आणि पाऊस तर कंटिन्यू आहेच, आठ दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे.
तर आता पंधरा ते सोळा मिनटं झालेली आहेत. तर मी वरचं झाकण काढलेलं आहे, बघू शकताय चांगली वाफ आलेली आहे. इथे मी एक सुईचं टोक घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यामध्ये घालून बघायचं आहे. जर सुईला नाही चिटकलं तर म्हणायचं हे शिजलं आहे आपलं. तर हे काढून घ्यायचं आता. तर याचे आपल्याला छान असे काप करून घ्यायचे. तर गरम आहे आता, थंड झाल्यानंतर तुम्ही काप करा. मी गरम गरम काप करायला गेले तर चाकूला चिटकतं बरं का. तर थंड झाल्यावर कापा करून घ्यायच्या. तर बघू शकता अशा प्रकारे. तर सगळ्या काप्या मी बनवून घेते. तर सगळे काप बनवून तयार आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर चांगलं गरम करून घ्यायचं आहे तेल. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि वड्या टाकून घ्यायच्यात. तर चांगलं कडकडीत आधी तेल गरम करायचं, त्यानंतरच वड्या टाकायच्या आहेत आणि गॅस कमी करायचा आहे, जेणेकरून कढईला चिटकणार नाही. आणि कमी गॅसवरती छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. आणि फुल गॅस जर ठेवला तर काय होतं, वरतूनच तळल्या जातात आणि आतमधून तसंच कच्चं राहतं. त्याच्यामुळे कमी गॅस करून चांगले तळून घ्यायच्या. तर छान असा बघू शकताय कलर आलेला आहे. आता आता छान तळल्या गेलेले आहेत, त्याला मी काढून घेते. बघू शकताय छान असे तळले गेलेले आहेत. तेल पूर्ण निचरून जातं बरं का. त्यानंतर मी सगळ्याच काढून घेते आणि तेलामध्ये थोडेफार तीळ पडले तरी काही प्रॉब्लेम नाही बरं का, थोडेफार तेलामध्ये पडले जातात. तर मी दुसरा पण थर टाकलेला आहे तेलामध्ये, तर ते पण चांगले कमी गॅसवरतीच कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघू शकता छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर हे पण प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकताय कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवून तयार आहे. दिसते ना जब्बर, आणि खायला तर खूप छान लागते बरं का. माझ्या मुलांना तर प्रचंड आवडते बरं का.
कशी झाली? मस्त.
आणि तनू शाळेतून आली होती, तिला भूक लागली होती, त्यामुळे आवडीने खाल्ली दोघांनी. बघा दोघांची मस्ती कशी चालू असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.